गतवर्षीच्या दुष्काळ आणि रब्बी हंगामातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर यंदाचा पेरणी हंगाम आलेला आहे. यंदाच्या या पेरणी हंगामाबद्दल पाऊस भरपूर असल्याच्या अफवा पिकवल्या जात आहेत आणि यामध्ये बियाणे आणि खतांचा मोठ्या प्रमाणावर काळाबाजार सुरू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये 1/3 कापसाचे क्षेत्र देशातील कापूस लागवड क्षेत्रापैकी पेरले जाते आणि या कपाशीच्या बियाणामध्ये सगळ्यात जास्त काळाबाजार, महागाई आणि फसवणूक यातून शेतकऱ्यांना नाडले जात आहे. हा जो काळा बाजार आहे हा सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादानं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हिस्सेदारीमधून या ठिकाणी चालवला जात आहे. त्यावरती तात्काळ सरकारनं नियंत्रण बसवलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला रास्त भावामध्ये आणि खात्रीशीर बियाणं देण्याची हमी या ठिकाणी दिली गेली पाहिजे, ही मागणी किसान सभा या ठिकाणी करत आहे. कापसाच्या बियाण्यामध्ये अनेक घोटाळे सरकारनं केलेले आहेत. वास्तविक पाहता सेंद्रिय बोंड अळीला प्रतिबंध करणारे प्रथिनं CRY1AC आणि CRY1AB यांचा समावेश असला पाहिजे, ही शिफारस देशातल्या महत्त्वाच्या कृषीशास्त्रज्ञांनी केलेली आहे. परंतु सरकारनं ही शिफारस डावलून CRY1AC व CRY1AB या प्रथिनांची सक्ती न करता केवळ बियाण्याच्या पाकिटावरती सेंद्रिय अळीस प्रतिबंधात्मक नाही असा शिक्का मारून बियाणं शेतकऱ्यांना विकवलं जात आहे. ही खुद्द सरकारच स्वतः या ठिकाणी फसवणूक करत आहे. याचबरोबर या बियाण्याच्या किमतीमध्ये सातत्यानं वाढ केंद्र सरकारच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना कापसाची किंमत मिळू दिली जात नाही, शेतकऱ्यांसाठीचा लागवड खर्च मात्र दुपटीपेक्षा जास्त करण्याचे प्रयत्न हे सत्ताधाऱ्यांच्या आणि कॉर्पोरेट क्षेत्राच्या मुनाफेखोरीसाठी केले जात आहे. खतांच्या बाबतीमध्ये तोच अनुभव या ठिकाणी, ज्या खात्रीशीर कंपन्यांचा खत पुरवठा व्हायला पाहिजे त्याऐवजी बोगस खतं ही मोठ्या प्रमाणावर वितरित केली जातात, ज्याच्यामधून शेतकऱ्यांची फसवणूक आणि पिळवणूक या ठिकाणी होत आहे. खते, बियाणे, औषधं ही मूलभूत शेतीसाठीची आदानं याच्या वितरणावरती, या वितरण प्रणालीवरती योग्य अशा प्रकारचं नियंत्रण हे स्थापित केलं पाहिजे. जर या ठिकाणी काळा बाजारवाल्यांना पाठीशी घालण्याचा जर प्रयत्न सरकारनं केला तर त्या काळा बाजार करणाऱ्यांच्या गोदामावरती देखील किसान सभा हल्ला केल्याशिवाय राहणार नाही, हा सरकारला या ठिकाणी इशारा देत आहोत.
पीक कर्जाची गतवर्षीचंच वाटप जे आहे ते अत्यल्प अशा प्रकारचं पीक कर्ज त्या ठिकाणी दिलेलं आहे. कापसाच्या पीक कर्जाच्या पतमर्यादेमध्ये वाढ केल्याची घोषणा या ठिकाणी केली जाते, परंतु घोषणा जरी असली तरी प्रत्यक्ष शेतकऱ्यांना हे पीक कर्ज कोणत्या हंगामामध्ये मिळणार आहे? खरीप हंगाम संपल्यानंतर शेतकऱ्यांना सरकार देणार का? बँकांनी स्टाफ नाही, मनुष्यबळ नाही, निधी नाही, असली कुठलीही कारणं न देता पीक कर्जाचं वाटप अत्यंत वेगवान पद्धतीनं या ठिकाणी केलं पाहिजे. ही देखील मागणी किसान सभा या ठिकाणी करत आहे. 18 जूनपासून यासाठीचा संघर्ष सप्ताह महाराष्ट्र राज्यभरामध्ये किसान सभा शेतकऱ्यांच्या लढ्याच्या माध्यमातून या ठिकाणी चालवणार आहे. याबद्दलचा योग्य इशारा महाराष्ट्रातील आणि देशातील सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी देत आहोत. शेतकऱ्यांच्या पिळवणुकीला लगाम लावण्यासाठी सरकारी यंत्रणा जर कार्यरत झाली नाही तर या यंत्रणेला धडा शिकवण्याची ताकद निश्चितच शेतकऱ्यांमध्ये आहे आणि किसान सभा ते केल्याशिवाय राहणार नाही.